नमस्कार, मी साईनाथ गावकर. कोकणच्या संस्कृतीत गणेशोत्सव म्हणजे कोकणवासियांची खरी ओळख आहे. घराघरातल्या गणेश मूर्तीपासून ते गावागावातील सार्वजनिक गणेशोत्सवापर्यंत भक्तिभाव, उत्साह आणि एकोप्याची भावना पसरलेली असते. याच परंपरेला खऱ्या अर्थानं भव्यता देणारा मांगल्य सोहळा म्हणून sindhudurgच्या राजाचं स्मरण करावंच लागेल. sindhudurg जिल्ह्यातील kudal येथे आमदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेला sindhudurgचा राजा हा गणेशोत्सव या परंपरेला आधुनिक भव्यतेची जोड देतो. sindhudurgचा राजा फक्त देखणा गणेशोत्सव नाही, तर तो भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू बनलाय. श्री गणेशाला केलेले नवस, हृदयातून केलेली प्रार्थना आणि अपार श्रद्धा यांची पूर्ती झाल्याच्या असंख्य कथा इथं ऐकायला मिळतात. व्यापारात यश, शिक्षणात प्रगती, आरोग्यात सुधारणा किंवा कौटुंबिक अडचणींचं निराकरण, भक्तांचा अनुभव असा की sindhudurgचा राजा नवसाला पावणारा श्री आहे. या गणेशोत्सवाची वैशिष्ट्य केवळ धार्मिक भावनांपुरती मर्यादित नाहीयेत. येथे भव्य सजावट, अप्रतिम मूर्तीची कलाकुसर आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या मालिकेद्वारे स्थानिक कलावंतांना व्यासपीठ मिळतंय. संपूर्ण परिसर दिवसरात्र उजळलेला असतो. विजेच्या झगमगाटात, ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या अखंड घोषात वातावरण भरून जातं. कोकणातील गणेश भक्ती ही साधेपणातून उमटणारी असली तरी sindhudurgच्या राजानं तिला एक वेगळा सार्वजनिक रंग दिलाय. गावागावातून, जिल्ह्याबाहेरून आणि अगदी परदेशातूनही भक्त इथे येतात. प्रत्येकाच्या मनात एकच भावना, श्री गणेश आपली इच्छा पूर्ण करेल, आपल्यावर कृपादृष्टी ठेवेल. श्री गणेशाची महती शास्त्रात वर्णिल्याप्रमाणे तो विघ्नहर्ता, मंगलकर्ता आणि बुद्धिदाता आहे. sindhudurgचा राजा या गुणांचा प्रत्यक्ष अनुभव भक्तांना देतो. पहिल्या दिवशीच्या प्रतिष्ठापनेपासून ते विसर्जनापर्यंतचा प्रवास हा भक्ती, आनंद आणि एकोप्याचा सोहळा ठरतो. sindhudurgचा राजा आज फक्त kudalचा नाही, तर संपूर्ण कोकणाचा अभिमान बनलाय आणि म्हणूनच कोकणच्या प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचणाऱ्या kokanshahiच्या या आरती संग्रहाच्या मुखपृष्ठावर आम्ही आवर्जून sindhudurgच्या राजाला अग्रमान दिलाय. आमचा विश्वास आहे, गणेशोत्सवाच्या मंगल पर्वात आमचा sindhudurgचा राजा kokanshahiच्या परिवारासह अवघ्या गणेश भक्तांच्या मनोकामना पूर्ण करेल आणि यशसिद्धी अर्पण करेल. बोला गणपती बाप्पा मोरया. sindhudurgच्या राजाचा विजय असो. धन्यवाद.